नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये पार्वती आजीला समजते की Atharva हा रेवाचा पहिला बॉयफ्रेंड आहे आणि Reva त्याच्याबरोबर काही दिवस राहतसुद्धा होती. ते ऐकल्यानंतर लगेच पार्वती आजी खूप चिडते. Akshay, आनंद, अभिसुद्धा बाहेर आलेले असतात. तर Akshay म्हणतो की हे सर्व काय चाललंय? तर पार्वती आजी रागाने Akshay ला विचारते की Akshay, तुला माहिती होते की Atharva रेवाचा कोण लागतो ते? तेव्हा Akshay थोडासा थांबतो आणि काही बोलतच नाही. तर पार्वती आजी म्हणते की म्हणजे याचा अर्थ तुला माहिती होते तरीसुद्धा तू माझ्यापासून ते लपवले. हा सर्व काय घाणेरडा प्रकार आपल्या घरामध्ये चालू आहे? इतकी लपवाछपी करायची काय गरज होती? तुम्हाला माहिती होते तरी तुम्ही माझ्यापासून का लपवले? तेव्हा अभि मात्र रागाने आनंदकडे बघत असतो आणि रेवासुद्धा तेथेच असते. तेव्हा Akshay म्हणतो की आजी असे काही नव्हते, तुला सांगणारच होतो परंतु. तर पार्वती आजी Akshay ला काही बोलूनच देत नाही, एकही शब्द ऐकून घ्यायचा नाही. घराची घडी विस्कटण्यासाठी सर्वजण निघलेत, मुकादमांच्या इभ्रतीची कुणाला काळजीच नाही. म्हणून पार्वती आजी खूप भडकते आणि रागाने आतमध्ये निघून जाते. तर Akshay Atharva आजीला समजवण्याचा प्रयत्न करतो, परंतु आजी म्हणते की मला कुणाचे एकही शब्द ऐकायचा नाही आणि रागाने आतमध्ये निघून जाते. तेव्हा अभि समोर येतो आणि Akshay ला विचारतो की झाले का तुझे समाधान? मला सर्व माहिती आहे आणि खरंच किती विचित्र वागतोस रे Akshay तू. फक्त रेवाला त्रास देण्यासाठी तू अशा माणसाला घरात आणले जो इतर लोकांना इतकं वाईट वागवतो, हे तुला चालते का? तेव्हा आनंद पुढे येतो आणि अभिला समजवण्याचा प्रयत्नच करत असतो. तेवढ्यात Reva लगेच Atharva पुढे हात जोडते आणि विनवण्या करू लागते. तर Akshay सर्वांना म्हणतो की शांत व्हा, आजीला नेमकं हे सर्व कोणी सांगितले? Atharva तू सांगितले का? तेव्हा सर्वजण रमाकडे बघत असतात. Akshay रमाला विचारतो की Rama, हे सर्व तू आजीला सांगितले का? तेव्हा Atharva म्हणतो की नाही Akshay, तिने नसन सांगितले. तेव्हा लगेच Akshay म्हणतो की Atharva एक मिनिट, आणि पुन्हा रमाला विचारतो की Rama, हे सर्व तू सांगितलेस का? तेव्हा Rama लगेच म्हणते की आम्ही आतमध्ये होतो तेव्हा मी हे सर्व सांगणार होते आणि तेवढ्यात Atharva चा आणि रेवाचा आवाज ऐकू आला आणि लगेच आम्ही बाहेर आलो. तेव्हा Akshay रमावर चिडतो की तू कशाला हे सर्व सांगितले की Atharva चे ठरले होते, त्याचा सांगण्यासाठी काहीतरी वेगळा प्लॅन असणार, तू कशाला बोललीस? तेव्हा आनंद Akshay ला म्हणतो की अरे विनाकारण तू रमावर का चिडतोस? अरे आत्ता सध्या काय मॅटर झाला याबद्दल मला माहिती नाही, परंतु तू आत्ताच्या आत्ता आजीजवळ जा, कारण तिला खूप मोठा धक्का बसलेला आहे. तेव्हा अभि लगेच म्हणतो की अजून किती धक्के सहन करावे लागणार तेच ठाऊक नाही, आणि रेवाला तिच्या खोलीमध्ये जाण्यासाठी सांगतो. ज्या लोकांना तुझी काहीच पडलेली नाही, तुझं काही घेणं नाही त्यांना, तर त्या लोकांसमोर तू का उभी राहून तुझा वेळ वाया घालवते? अभिचा सर्वांना राग येत असतो. तेव्हा Akshay अभिकडे बघत असतो. तर अभि म्हणतो की अजून तुला काहीतरी म्हणायचे का? Akshay म्हणतो की तुझ्याशी बोलण्यात तर मला इंटरेस्ट नाही आता. आणि रमाला विचारतो की तू का थांबता आले नाही का, आपले ठरले होते ना?
तर रमाला राग येतो. Rama म्हणते की त्यांनी मला विचारले म्हणून मी त्यांना सांगितले. तेव्हा Akshay खूप चिडतो आणि का बोललीस तू Rama असे विचारतो. तर आनंद त्याला म्हणतो की Akshay एक मिनिट, तू जरा शांत बस आणि आजीकडे प्लीज तू जा थोडा वेळ. तेव्हा Akshay आतमध्ये जातो. तर आनंद रमाला म्हणतो की तू शांत हो, Akshay चा राग शांत होईल. आणि अभिला घेऊन तो सुद्धा आतमध्ये जातो. तर Atharva तेथेच असतो. तेव्हा Atharva लगेच रमाला म्हणतो की काही घाई केली तर निर्णय चुकतात, ते जाऊन दे, महत्त्वाचे हे आहे, हा निकाल तुझ्या बाजूने लागतो की माझ्या. रमाला खूप राग येतो आणि ती रागाने Atharva कडे बघत असते. त्यानंतर इकडे Akshay आतमध्ये येतो. पार्वती आजीला समजावत असतो की आजी तुला हे सर्व सांगणारच होतो. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे इतकी मोठी गोष्ट तू माझ्यापासून लपवली, त्यामुळे आता तू तर काही बोलूच नको. आणि कधी सांगणार होता घराची वाट लागल्यानंतर? तेव्हा आनंद म्हणतो की अगं आजी असं का बोलतेस, कारण Akshay कुठलाही विचार केल्यानंतरच निर्णय घेत असतो. तेव्हा Akshay लगेच आनंदला खुश होऊन thank you दादा असे बोलतो. तेव्हा पार्वती आजी म्हणते की मी आत्ता जे काही बाहेर ऐकले, तर Akshay म्हणतो की आजी मी तुला सांगतो सर्व. तेव्हा Akshay सांगू लागतो की Atharva आणि Reva यांचे जे काही रिलेशन होते त्याबद्दल मला माहिती होते, पण त्या Atharva ला आता रेवामध्ये जरासं सुद्धा इंटरेस्ट नाही, म्हणून रेवाला धडा शिकवण्यासाठी मी Atharva ला या घरामध्ये घेऊन आलो. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे मला फक्त इतकेच वाटत होते की त्या Atharva ला घरात आणण्या अगोदर मला एकदा तरी तू विचारायला म्हणजे सांगायला हवे होते. Akshay म्हणतो की आजी तुला हे सर्व कसे सांगणार, कारण ज्या दिवसापासून Reva आपल्या घरात आली त्या दिवसापासून तुला रेवाचे खूप कौतुकच होते, मग तुला हे सर्व कसे सांगणार की Atharva ला ध रेवाला धडा शिकवण्यासाठी मी या घरामध्ये घेऊन आलोत. आणि जरा पॉझिटिव्ह विचार कर की Atharva घरात आल्यापासून आपण एकमेकांशी किती असे क्लोज झालो, आपण आपल्या मनातील सर्व बोलतो, आपल्यातील बॉन्ड वाढतो आणि तुझ्यात सुद्धा किती बदल होतात. मी तुला सांगतो आजी की त्या रेवाने Atharva आणि त्याच्या घरातील लोकांना खरंच खूप त्रास दिला. तर अभिला मात्र हे पटत नाही आणि तो लगेच म्हणतो की असे काही घडलेले नाही, हे मी तुम्हाला सांगतो, तुम्ही रेवाला ओळखूच शकलात नाही. Atharva रेवाला त्रास देतो आणि अजूनही देतो. तर पार्वती आजी अभिला म्हणते की अभि तुला यामध्ये बोलण्याचा काही हक्क नाही, त्या रेवाची इतकी काळजी करण्यापेक्षा जरा स्वतःच्या बायकोकडे लक्ष दे, ती आई होणार आहे. तेवढ्यात Atharva आतमध्ये येतो. तर अभि लगेच सर्वांवर चिडतो आणि रागाने Atharva कडे बघत धावून जाणार असतो, परंतु Akshay त्याला डोळ्यांनी खुणावतो आणि लगेच रागाने अभि आतमध्ये निघून जातो. तेव्हा Akshay लगेच Atharva ला म्हणतो की Atharva ये, तू तुझ्या तोंडानेच आजीला हे सर्व सांगून टाक. तेव्हा Atharva आजीजवळ बसतो. तर Rama आतमध्ये येते. तर Atharva पार्वती आजीला म्हणतो की आजी मला तुम्हाला दुखवायचे नव्हते, इनफॅक्ट या घरातील कुणालाच मला दुखवायचे नव्हते आणि त्या रेवाशी तर मला कोणतेच नाते ठेवायचे नाही. तेव्हा Atharva मुद्दाम त्रास होण्याचे नाटक करतो. तर Akshay लगेच म्हणतो की मी सर्व सांगतो Atharva, तू शांत हो. तेव्हा Akshay पार्वती आजीला सांगतो की Atharva ने आणि त्याच्या घरच्यांनी रेवाला नाही छळले, तर रेवानेच त्यांना खूप छळ केला.
तर Atharva म्हणतो की रेवाला धडा शिकवण्यासाठीच Akshay ने आणि मी हा प्लॅन केला होता. Akshay म्हणतो की Atharva कायमच आपल्या घरामध्ये नाही राहणार, जोपर्यंत Reva आहे तोपर्यंतच तो येथे थांबणार. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे हो, पण मगाशी जो काही Atharva बोलत होता ते वेगळेच होते. आणि Atharva ला विचारते की Atharva काय असे बोलत होतात रे तुम्ही? तेव्हा Atharva मुद्दाम खोटे बोलतो आणि आजीला म्हणतो की Reva मला या घरातून जाण्यासाठी सांगत होती, तेव्हा मी तिला म्हटलो की असे न सांगता मी नाही जाणार, कारण मी जर असाच निघून न सांगता गेलो असतो तर तुम्हाला वाटले असते की मी तुम्हाला फसवतो आणि रेवावर प्रेम करून मी खरंच खूप मोठी चूक केली. तेव्हा पार्वती आजी म्हणते की Atharva, मी तुला या घरात आल्यापासून बघते, खरंच तू खूप गुणी मुलगा आहे, परंतु Reva तर आमच्या घरात आल्यापासून तिने पूर्ण घराची शांतीच बिघडून टाकली. उद्याच्या उद्या मी तिच्या आईला फोन करणार आणि तिला इकडून घे घेऊन जाण्यासाठी सांगणार. तेव्हा Rama म्हणते की आई आजी, तुम्ही रेवाला या घरातून जायला सांगता ते बरोबर आहे, तिने या घरातून जायलाच हवे, पण मग Atharva ने सुद्धा जायला हवे, कारण त्यासाठीच तो येथे आला होता. मग Reva जाते तर Atharva चा येथे थांबून काय उपयोग? तेव्हा Akshay म्हणतो की अगं रेवाला अगोदर या घरातून जाऊन दे, मग Atharva चा विचार कर. तेव्हा लगेच Atharva Akshay ला म्हणतो की नाही, रमाला मी या घरामध्ये राहतो हे नाही आवडत, त्यामुळे आता मी नाही थांबू शकत. तुमच्याबरोबर ज्या काही क्षण वगैरे मोमेंट्स घालवल्या त्या खरंच मी येथे ठेवेन. आणि आपल्या छातीला हात लावून म्हणतो, रडण्याचे नाटक करून आजीचा आशीर्वाद घेतो आणि लगेच तो रूममध्ये निघून जातो. तर Akshay रमाकडे बघत म्हणतो की त्याला इतके हर्ट करून नाही चालणार. Akshay लगेच Atharva च्या मागे जातो. तर पार्वती आजी म्हणते की काय रे, रोज एक एक गोष्टी घडत असतात. तर Atharva रूममध्ये येऊन बॅग भरत असतो. तर Akshay त्याला म्हणतो की नाही Atharva, तू असे काही करू नको, तू कुठेही जाणार नाही. Atharva म्हणतो की नाही आणि त्याचे नाटक तो सुरूच ठेवतो. Akshay म्हणतो की अरे तू माझ्या सांगण्यावरून येथे आला, तू का तू टेन्शन घेतो? तेव्हा Atharva म्हणतो की नाही, ती Rama. तर Akshay म्हणतो की मी तिला समजावून सांगतो, पण तू प्लीज जाऊ नकोस. Atharva म्हणतो की नाही, त्या रेवाने रमाला काहीतरी सांगितले आणि रमाचा तर माझ्यावर अगोदरपासून अविश्वास आहे, त्यामुळे नाही नको, मी नाही राहत, आणि पुन्हा बॅग उचलतो. तेव्हा Akshay Atharva ला म्हणतो की तुला आपल्या मैत्रीची शपथ, आपल्याला फक्त आत्ता रेवाला घराच्या बाहेर काढायचे, त्यामुळे तू प्लीज माझ्या ऐक, तू कुठेही जाणार नाही. तेव्हा Atharva लगेच Akshay ला मिठी मारतो आणि त्याचा प्लॅन हा अगदी खुश झालेला असतो. तेव्हा Akshay बाहेर येतो. तर लगेच इकडे Reva रूममध्ये खूप रडत असते. तर अभि त्या तिला समजावत असतो. Reva म्हणत असते की मला मम्माच्या घरी सुद्धा जायचे नाही, ती मला आतमध्ये कोंडून ठेवेन आणि माझं सर्व फ्रीडम हे मला गमवावे लागेल. आणि Atharva मला त्याच्याबरोबर नेण्याशिवाय नाही राहणार, तो मला खरंच खूप त्रास देईन. म्हणून Reva खूप रडू लागते. Reva इतकी घाबरलेली असते आणि खूप पॅनिक होऊन रडत असते. तर अभि तिला समजावतो आणि रडत म्हणते की मी आत्तापर्यंत खूप सहन केले, आता यापुढे माझ्यात एनर्जी नाही, त्यामुळे मला हे घर सोडून नाही जायचे. मी हात जोडते तुम्हाला की प्लीज मला या घरामध्ये ठेवून घ्या, मी एका कोपऱ्यात बसून राहील, येथे मी कुणाला त्रास देणार नाही. वाटलंच तर तुम्ही मला खायला सुद्धा देऊ नका, ते सुद्धा मला चालेल, कुणी माझ्याशी बोलू सुद्धा नका, परंतु मला या घरामध्ये राहून दे. तर अभि रेवाला म्हणतो की Reva तू कुठेही जाणार नाही, मी तुझ्या बाजूने आहे, तू टेन्शन घेऊ नकोस, मी असताना तुला या घरातून कोणीच नेऊ शकत नाही, मी आहे ना तुझ्यासोबत. म्हणून रेवाला तो बेडवर झोपवतो, परंतु Reva तरी अभिचा हात धरते आणि वेड्यासारखी तेच बडबडत असते की प्लीज मला या घरातून नको जाऊन देऊस, अभि तू माझ्यासोबतच थांब. तर अभि म्हणतो की Reva तू एक काम कर, तू आमच्या रूममध्ये चल, मग तुला भीती नाही वाटणार. तर Reva म्हणते की नाही नको, मी करेन मॅनेज, तो आपल्याला सर्वांना त्रास देण्यासाठी आलाय असे ती बडबडत असते. तर अभि तिला बेडवर झोपवतो, तिच्या डोक्यावरून इतका प्रेमाने हात फिरवतो, तिच्या अंगावर शाल घालतो आणि डोक्यावरून हात फिरवून तो अभि तेथेच असतो. तर Atharva हे सर्व बघतो. अभिने रेवाच्या डोक्यावरून हात फिरवलेला Atharva ला मात्र काही आवडत नाही, त्याला खूप राग येतो. त्यानंतर इकडे Akshay खाली येतो. तर Rama धावतच येते आणि काय झाले, तो निघला का असे Akshay ला विचारते. तर Akshay म्हणतो की नाही, जोपर्यंत ती Reva आपल्या घरातून जात नाही तोपर्यंत Atharva कुठेही जाणार नाही. Rama म्हणते की आवो तो जातो, मग त्याला जाऊन दे, तुम्ही का थांबवता? तर Akshay म्हणतो की Rama हे सर्व तुझे काय चालले, सकाळी तर तुला Atharva ची बाजू पटली होती, मग तू आत्ता असे का वागतेस? Rama म्हणते की आवो तो आपल्याला त्रास देण्यासाठी आला, तो आपल्या घराच्या सुखाआड येतो, मग अशा माणसाला तुम्ही का घरामध्ये ठेवून घेता? तेव्हा Rama म्हणते की अहो तो फक्त आपल्याला त्रास देण्यासाठी आला, आपल्या दोघांना वेगळे करण्यासाठी, हे मी माझ्या कानांनी ऐकले आणि हवं तर रेवाला विचारा, रेवासुद्धा तेथेच होती. तर Akshay म्हणतो की काय कुणावर विश्वास ठेवते रेवावर? Rama म्हणते की अहो तुमचा माझ्यावर विश्वास आहे, मग मी तुमच्याशी का खोटं बोलेल? Akshay म्हणतो की तू माझ्यावर विश्वास ठेव, Atharva खरंच बदलला, सतत तू त्याच्यावर असा संशय घेत राहिला तर तो म्हणेल की ठीक आहे, तुला जे करता येईल ते कर. Rama म्हणते की अहो तुम्ही माझ्यावर अविश्वास दाखवता, त्याचे मी काय करू? मी बायको आहे तुमची, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवायला हवा, तर तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवता. तेव्हा Akshay खूप चिडतो आणि अगं तुझ्यावर विश्वास तर आहे, परंतु तो आपल्याला मदत करण्यासाठी येथे आला, तू जर त्याला असे काही रागीट विचाराने बोलली तर त्याला वाईट वाटेल आणि अगोदरच त्याला वाईट वाटले खूप. Rama इतकी चिडते आणि परत तेच तेच बोलता, वाटून दे ना त्याला काय वाईट वाटायचे ते, तुम्हाला का कळत नाही की तो माणूस वाईट आहे? तेवढ्यात पार्वती आजी येते आणि रमावर ओरडते. Akshay आणि रमाचे भांडण बघून पार्वती आजी म्हणते की काय चालले तुमचे हे सर्व?
तुम्ही इतक्या मोठ्याने का भांडता? हे मुकादमांचं घर आहे, ती वस्ती नाही की तू तिकडे राहत होती ती. ती नळावरची भांडणं मला इकडं नकोत. आणि पार्वती आजी आतमध्ये जाते. तेव्हा Akshay रमाला म्हणतो की अवघड आहे आणि तो रूममध्ये निघून जातो. तेव्हा Rama विचार करते की यांना कसे समजावू, हे का माझ्यावर Atharva बद्दल विश्वास ठेवू शकत नाही, Atharva वाईट आहे हे समजून का घेत नाही. तेवढ्यात Atharva बाहेर येतो आणि रमाला जोरात भॉ असे करतो. Rama डचकते. तेव्हा Atharva रमाला हसून म्हणतो की काय झाले, पहिला प्रयत्न फसला वाटतं, याचा अर्थ पहिला गेम मी जिंकलो. तेव्हा Rama रागाने Atharva कडे बघत असते. त्यानंतर इकडे Akshay रूममध्ये असतो. Rama तेथे येते आणि तुम्ही असे का वागता, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. तर Akshay म्हणतो की मी ठेवतो पण तू का माझ्यावर ठेवत नाही. तर Rama म्हणते की अहो तुमच्यावर आहे परंतु त्या Atharva वर नाही. तेव्हा Akshay रागाने रमाला म्हणतो की त्या रेवावर तुला विश्वास ठेवायचा का, ज्या मुलीने माझ्यावर इतके घाणेरडे आरोप केले, आपल्याला वेगळं करण्याचा प्रयत्न केलास, त्या मुलीवर तुझा विश्वास आहे का हे तुझ्या वागण्यावरून समजते. त्या मुलीला काही सोनं लागले का? तर Rama म्हणते की तसे नाही, मी फक्त तुम्हाला इतकीच सांगते, आपण दोघांवर विश्वास नाही ठेवू शकत. एक काळ असा होता की तुम्ही रेवावर प्रेम केले होते, तेव्हा तर तुम्ही तिच्यावर विश्वास ठेवला होता. तेव्हा Akshay ला राग येतो आणि या मुद्द्याचा येथे काय संबंध, तू जुने कशाला काही उकरून काढते. Rama म्हणते की मी तुम्हाला ते नाही उकरून काढत, फक्त हेच सांगण्याचा प्रयत्न करते की आपण दोघांनी ती चूक केली, तीच शिक्षा भोगतो. मग आता राहता राहिला प्रश्न Atharva चा, तर त्याच्यावर आपण विश्वास नाही ठेवू शकत, कारण त्याने ते सिद्ध केले. तो स्वतः मला म्हटला की तो आपल्याला वेगळं करण्यासाठी येथे आला. Akshay म्हणतो की हे सर्व तुला त्या रेवाने सांगितले. तर Rama म्हणते की मी तुम्हाला केव्हापासून तेच सांगण्याचा प्रयत्न करते. दोघांमध्ये खूप भांडण होत असतात आणि तेवढ्यात दरवाजा वाजतो. तेव्हा सीमा दरवाजा उघडते आणि Akshay ला म्हणते की मला तुझ्याशी काहीतरी बोलायचे, जरा बाहेर येतोस का? तर Akshay बाहेर निघून जातो. तर Rama विचारात पडते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Reva ही बेशुद्ध पडलेली असते, तिला चक्कर आलेली असते. तर अभि म्हणतो की आपण डॉक्टरांना बोलूयात का? Atharva रेवाला Reva Reva करत असतो, अभिसुद्धा तेथेच असतो. तर Akshay Rama धावतच बाहेर येतात. तर अभि म्हणतो की आपण डॉक्टरांना बोलूयात. तर Akshay म्हणतो की ही खरंच चक्कर येऊन बेशुद्ध पडली, नाटक वगैरे तर नाही ना करत, घरी थांबण्यासाठी ही नवीन नवीन नाटक करते. तेव्हा अभि रेवाच्या चेहऱ्यावरून पाणी फिरवत असतो. तर पार्वती आजी Akshay ला म्हणत असते की ती आज तिच्या आईबरोबर जर घरी गेली तर ती एकटीच असणार, मग तेथे तिची काळजी कोण घेणार? तर Akshay ला पुन्हा टेन्शन येते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.